मैत्रिणीच्या घरी गेलो होतो मी, तिथे मला एका काचेच्या बशीमध्ये शिरा आणि उकडलेले अंड असं दिलं गेलं, गोड गोड शिरा आणि उकडलेले अंड. आणि माझ्या बाजूला त्यांच्या घरचं मांजर होतं, त्याला चांदीच्या थाळीमध्ये खीर आणि हे दिलं गेलं होतं. मी म्हटलं अरे याच्यापेक्षा माझी किंमत कमी आहे की काय? आता म्हटलं तर ही चिडून जायची घटना आहे, पण मला त्याच्यामध्ये एक विचित्र विनोद दिसला. पावसाळा असला की मला लेखन बरं वाटतं, घरी बसून शांतपणे लिहायचं. उन्हाळा असेल तर मला तालमी करायला आवडतात, कारण त्या वातानुकूलित ह्याच्यात असतात. आणि थंडीमध्ये ह्या दोघातलं जे काय असेल ते दोन्ही करायला आवडतं. चित्रपटात अतिशय छोटे छोटे तुकडे वेगवान असतात, मालिकेमध्ये छोटे छोटे तुकडे वेगवान होऊ शकतात पण ते खर्चिक होत असते, आणि नाटकामध्ये ते केलं तर रसभंग होतो. त्यामुळे त्या पद्धतीने तसं लिहिता आलं पाहिजे. 50 नाटकं आली असतील तर त्या 50 नाटकामधली जवळजवळ एक 7-8-10 नाटकं सोडल्यात, उरलेली नाटकं बरी होती, काही चांगली होती, काही उत्कृष्ट होती. त्यामुळे लोकांना एक घाऊक चांगली दर्जेदार करमणूक मिळाली. सगळ्यात मोठा नट सुद्धा समोर कोणी नसेल तर घाणेरडं काम करतो.
नमस्कार, मी रुपाली बर्वे आणि webdunia marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचेच खूप स्वागत आहे. आणि आज आमच्या सोबत खूपच प्रमुख पाहुणे आहे जे अभिनय आणि लेखन क्षेत्रातले मोठी हस्ती आपण असं म्हणू शकतो. संजय मोनेजी, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण खूप छान नाटक घेऊन आला हा स्थळ आले धवुन, या नाटकाबद्दल काय सांगाल?
हो, 7 वर्षानंतर मी नाटक करतोय. दरम्यानच्या काळात लेखन करत होतो, काही चित्रपट लिहिले, काही सिनेमे त्याच्यात चित्रपटात काम केलं. आणि girish oak आहेत, त्यांनी मला एकदा फोन करून सांगितलं की मी एक नाटक करतोय, त्यात एक रोल आहे आणि आपल्या दोघांचं आहे, तर तू ये उद्यापासनं आणि तालीम सुरू करूया आपण. मी शक्यतो नाटक वगैरे वाचल्याशिवाय नाटकात काम करत नाही, पण गिरीशची आणि माझी जवळजवळ 1986 पासून 87 पासूनची मैत्री आहे. त्याच्याबरोबर मी 5 नाटकं केली, हे 6वं. तर त्यांनी सांगितलंय नाटक चांगलं आहे, मग मी वाचलंही नव्हतं. मी येऊन म्हटलं मी करतो, आणि दुसऱ्या दिवशीपासून मी तालीम करायला लागलो आणि आम्ही 1 महिन्यानी नाटकाचा पहिला प्रयोग केला. या नाटकाचं मला आवडलेलं असं होतं की एकटे एकाकी असलेले वरिष्ठ नागरिक यांचा विषय म्हणजे साधारण गंभीर, हृदयाला पिळवट वगैरे असंच असणार. आणि समाजामध्ये आपण बघितलं तर बरेचसे वरिष्ठ नागरिक आहेत, त्यातले एकटे असलेले बरेच आहेत, त्यांना त्यांचं काहीतरी दुःख आहेच, एकटेपणाचं म्हणा किंवा आपला जोडीदार सोडून गेल्याचं, त्याच्यात आणि त्यांच्या दुःखात त्या तारा कुठे छेडत बसायच्या. पण ह्याच्यामध्ये तो विचार होता की असं एकटं राहून काय होणार.
काहीच होणार नाहीये. दोन एकटी एकटी माणसं जास्त दुःखी असतात, पण ती जर दोन एकटी एकटी माणसं वरिष्ठ नागरिक एकत्र आले तर त्यांचं दुःख हे विभागलं जातं आणि सुख दुपटीने वाढतं. त्यामुळे अशा लोकांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ही नाटकाची गोष्ट मला फार आवडली आणि म्हणून मी ते नाटक केलं. आणि फार गमतीदार आहे नाटक, म्हणजे खुर्चीत कोसळून पडावं वगैरे असा एकही प्रसंग यात नाही, परंतु कायम तुमच्या चेहऱ्यावरती एक स्मितरेषा येत राहते. आणि ज्याला काय म्हणू आपण, सुखांतिका हा त्याला खरा शब्द आहे, की फार बरं वाटतं नाटक बघताना की आपण एकटे पडलेले नाही, तर आपल्याला इथून पुढे सुद्धा काहीतरी करता येईल. म्हणजे आमच्या नाटकाच्या शेवटी दोन वाक्य आहेत माझ्या तोंडी की 7 पावलं चाललेला जोडीदार निघून गेला तरी आपल्याला पुढे आयुष्य असतं आणि त्याच आयुष्याचा विचार करून आपण आठवं पाऊल टाकायचं असतं.
खूपच सुंदर.
तो सकारात्मक विचार या नाटकात आहे, तो मला आवडला म्हणून मी हे नाटक करतोय आणि लोकांना ते छान चांगल्यापैकी आवडत आहे. म्हणजे लोक येऊन कडकडून मिठी मारली वगैरे असं करत नाहीत, परंतु ते 4 फूट अंतरावरनं जे सांगतात ना ते कळतं की त्यांना ते नाटक मनापासून पटलं
कारण खरं म्हणजे सोसायटीमध्ये अजूनही या गोष्टीला हवं तितकं एक्सेप्ट करत नाही की इतक्या वयामध्ये पुन्हा पार्टनर शोधणं किंवा हे
आहे. म्हणजे मोठ्या काही शहरामध्ये आहे, कारण तिकडे असं होतं की माणूस इतका व्यग्र असतो कामामध्ये, त्याला हल्ली मराठीत व्यस्त म्हणतात, तो अत्यंत चुकीचा शब्द आहे. सम आणि व्यस्त असं असतं, माणूस व्यग्र असतो. व्यस्त हिंदी शब्द आहे, तो हिंदीमध्ये बरोबर आहे, पण आपल्याला हल्ली हिंदीच्या कुबड्या घेऊनच मराठी बोलायची सवय झाली. तुम्ही इंदोरचे आहात, तुम्ही शक्यतो हिंदी बातम्या बघत असाल, त्याच्यामध्ये कधीही व्याकरणाच्या चुका नसतात, त्याच्यात कधीही मराठी शब्द येत नाहीत.
नसतं.
पण आमच्या मराठीमध्ये पर्दाफाश, गोरखधंदा, पलटवार असे सगळं, आणि त्याच्याबद्दल कोणाला पडलेलीच नाही. या नाटकामध्ये इतकी योग्य आणि चपखल मराठी बोलली जाते की नुसतं जे एकाकी नाहीत, जे नुसते वरिष्ठ नागरिक आहेत त्यांना निदान उत्तम लिहिलेली मराठी सुद्धा ऐकायला मिळते असं मला वाटतं. आणि दुसरं असं म्हणेन की मोठ्या शहरामध्ये हळूहळू हे होत आहे, छोट्या शहरामध्ये काही वेळ लागेल, कारण तिकडची समाज रचना थोडी अशी जास्त काय म्हणतो आपण जुनाट असं नाही म्हणता येणार, पण त्यांची तत्व थोडी वेगळी असतात. एकंदरीत त्या शहराची गतीच कमी असते. मुंबईत घाई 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 घाई, हा जग कमी पाहिलं असतं, जीवनाची गती कमी असते, त्यामुळे नव्या गोष्टी स्वीकारायची गती त्यांची तितकीच कमी असते.
जग कमी पाहिलेलं असतं त्यांनी.
याचा अर्थ असा नाही की ते चूक आहेत. माझ्या मते छोट्या शहरातले लोक जास्त सुखी आहेत, पण हे जर त्यांनी मोठ्या शहराकडनं या गोष्टी फक्त घेतल्या तर या छोट्या शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात ज्यांनी सगळ्यांना आनंद मिळू शकतो.
हम्म हम्म. आपण भाषेबद्दल बोलला आता, तर भाषा आता जी प्रश्न होता हाच की भाषा इतकी क्लिष्ट जर असेल नाटकाची किंवा कोणत्याही याची, तर पुन्हा ते युथ पर्यंत कशी पोहोचेल? नाही तर आजकाल पुष्कळ असं झालंय की मिक्स मॅच करून चला, थोडे हिंदी शब्द इंग्लिश शब्द टाका, तेव्हा कुठे जाऊन युथ पर्यंत अप्रोच होईल त्याचं, असं म्हणणं.
काय होतं ना, बरेच वेळा मला असं जाणवतं बोलताना समोरच्या माणसाकडनं की आपण अख्खं वाक्य मराठीत बोललो आणि जर मध्ये एखादा इंग्रजी शब्द वापरला नाही तर आपल्याला खालच्या पातळीवरचा, म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये डाऊन मार्केट म्हणतात, खालच्या पातळीवरचा समजतील की काय.
हम्म हम्म.
विशेषतः आमच्या कलाकारांमध्ये फार आहे की अँड it happen so का पण, आणि मग असं झालं.
हम्म हम्म.
ॲटिट्यूड माझा, तोरा हा इतका सुंदर शब्द आहे, त्याला वापरत नाहीत, ते चूक आहे ते. आणि काय होतं, आता माझी मुलगी इंग्रजी माध्यमातून शिकली, मला तिला मराठी माध्यमातून शिकवायचं होतं, पण ज्या शाळेत तिला आम्ही तिचं नाव नोंदवणार होतो तिथे मी गेलो होतो, तर तिथे एक बाई डिकायडेड असं शिकवत होती त्या डिसायडेडला.
ओके.
त्यामुळे आम्ही म्हटलं नाही. मग ती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत गेली, तिथून सोफाया नावाच्या कॉलेजमध्ये गेली. म्हणजे तिथलं कल्चर तुम्हाला अंदाज आला असेलच. परंतु मी सातत्याने हट्टाने तिच्याकडनं मराठी वाचून घेतलं. आज ती इंग्लिशमधनं तिच्या मैत्रिणीशी बोलते, पण घरी बोलताना असा इतका जड शब्द एखादा वापरते, म्हटलं तू हा कुठून, तूच आहे, तूच वापरला होतास. तर मी तिला व्यवस्थित, माझी एक भाषी उदाहरण सांगतो वेगळंच. ती लग्नानंतर बँगलुरूला गेली आणि पटवर्धन तिचं नाव, आणि ती बँगलुरूला गेली, आज अनेक वर्ष झाली तिला, 30-35 वर्ष वगैरे झाली असतील. ती आता तिथे काय करते माहितीये, ती कन्नडा भाषेचे क्लासेस घेते, कन्नडाचे वर्ग चालवते, आणि त्या वर्गामध्ये जास्तीत जास्त मुलं कोण येतात तर कन्नडी घेतात.
ओ.
तर मी तिला म्हटलं, शर्मिला असं कसं होतं? ती म्हणाली नाही, इथे काय झालंय, इथे सगळीकडे इंग्रजी माध्यम चालू आहे, त्यामुळे मुलांना कन्नड भाषा बोलता येत नाही, म्हणून पालक आपल्या मुलांना कन्नड शिकवायला येतात.
हम्म हम्म. अरे.
मुंबईमध्ये 100 मुलं जर इंग्रजी माध्यमात शिकत असतील तर त्यातलं एक मूल सुद्धा आई वडील मराठी शिकवायला पाठवत नाहीत. आपणच आपली भाषा हीन समजतो, आपणच आपल्या भाषेचा दर्जा कमी करतो. शक्यतो आपण मराठीत बोललं पाहिजे. मी हा सातत्याने आणि प्रामुख्याने असा विचार करतो की आपल्याला तेवढा, आता एवढा वेळ बोलतोय मी, एकही बिगर मराठी शब्द मी वापरला नाही.
हम्म हम्म.
उदाहरणाखातर काही हिंदी वापरले असतील, परंतु सोपा आहे, मराठी सगळ्यात सोपी आहे.
हा हा.
कारण की भाग तोच आहे की आता जर पुढे म्हणजे मराठी सिरियल असो, चित्रपट असो किंवा नाटक असो, पुढे घेऊन जायचंय तर पुढे जर जेव्हा हे जाणार आहे तर जनरेशननीच पुढे गेलं पाहिजे. तर त्या जनरेशनला जर भाषा आली नाही तर मग हे कसं वाढणार पुढे वारसा?
तुम्ही तर मालिका बघा ना, मराठी मालिका बघा, 10 शब्दांमध्ये 3 इंग्रजी शब्द असतात.
हो.
बरं, ते बरोबर काय आहे हे कोणालाच माहित नसतं. त्यामुळे चुकणार कोण आणि सुधारणार कोण, असं होता कामा नये. मराठी नाटकात अजून तरी बऱ्यापैकी मराठी बोलली जाते. स्वतः माझ्याबरोबर काम करतात डॉक्टर girish oak, उत्कृष्ट मराठी आहे त्याची, उत्कृष्ट मराठी आहे त्याची.
आपला इतका मोठा गॅप जो आपण सांगितला 7 वर्षाचा नाटकासाठी, तो का बरं म्हणजे झाला?
इतकं वर्ष म्हणजे असं झालं की शेवटलं नाटक मी केलं, इथेच घेऊन आलो होतो, डिअर आजो म्हणून. ते माझी मुलगी आहे ती मानलेली माझी, तिने लिहिलं होतं, 2च पात्रांचं होतं. त्यानंतर मला ना बरं असं काही नाही आढळलं की काहीतरी करावं. एक नाटक आलं होतं माझ्याकडे, माझं दुर्दैव ते मला आवडलं नाही. माझा दिग्दर्शक विजय केंकरे सांगत होता की हे नाटक चांगलं होणार आहे. म्हटलं नाही रे, मला नाही वाटत. आणि ते नाटक मग गिरीशने केलं, काळी राणी म्हणून, आणि अप्रतिम काम, अप्रतिम काम केलं त्याच्यात त्यांनी. पहिल्यांदा माझं असं झालं होतं एवढ्या 35, 36, 37 वर्षात की एखादं नाटक मला आवडलं नाही आणि ते जोरदार झालं. नाहीतर मी जी नाटकं नाही म्हणून सांगितली ती कुठलीच नाटकं कधी चालली नाहीत. माझा अंदाज, मला गर्व होता की माझा अंदाज बरोबर ठरतो, पहिल्यांदा तो खोटा ठरला.
आपण खूप वर्षापासून याच्यात आहात आणि अभिनयापासून सुरू केलं, त्याच्यानंतर आपण लेखन क्षेत्रात आला आहे, तर कसं काय, कसा राहिला तो प्रवास?
हो,
आणि
काय झालं, मला ते असं काहीतरी सुचायचं, थोडंसं विचित्र असायचं, ते कसं मांडावं. शेवटी म्हटलं मांडूया म्हणून. मग काय झालं की माझी एक मैत्रीण आहे, तिने एका वर्तमानपत्राची शुक्रवारची पुरवणी निघणार होती. तर ती म्हणाली की त्याच्यात तू काहीतरी लिही ना. म्हटलं काय लिहू, का तुला पाहिजे ते लिही. म्हटलं मी रोज शिवाजी पार्कवरती फिरायला जातो. शिवाजी पार्क, मी त्याला शिवाजी पार्कच म्हणतात, शिवाजी उद्यान म्हणत नाहीत म्हणून. तर तिथे मी फिरायला जातो, तिथे असंख्य लोक मला भेटतात. मी इकडे तिकडे नाटकासाठी जातो, तिथे मला काही प्रेक्षक भेटतात, काही गोष्टी आहेत तिथे मला ते दिसतं की एका ठिकाणी मी गेलो होतो, तिथे एक कचोरीवाला होता. त्या कचोरीवाल्याची कडे तोबा गर्दी असायची, पण त्याचं वैशिष्ट्य आहे की त्याला तुमचा चेहरा आवडला नाही तर तो कचोरी विकायचा नाही.
अरे
हा, मला हे खोटं वाटलं. माझा मित्र मला घेऊन गेला, तर म्हटलं नको रे, उद्या त्यांनी मला सांगितलं माझा चेहरा आवडत नाही तर. तो म्हणाला नाही तू इथून बघ. तो एक माणूस आला आणि तो ह्याचा राजस्थानचा होता, तर 2 प्लेट कचोरी दीजिए जी.
चल हट, क्या सूरत पाई है, चल.
अरे बापरे.
तुला हे एक मला पात्र आवडलं. मग अशी काही पात्र, काही घटना, काही गोष्टी अशा मी लिहित गेलो, लिहित गेलो, लिहित गेलो. मग एक नाटक करत होतो, त्या नाटकाचं काहीतरी निर्मात्याचं आणि त्या मूळ लेखकाचं वाजलं. तर मी म्हटलं अरे हे एका इंग्रजी नाटकावरनं घेतलेलं आहे. तर म्हणाला तू करशील? म्हटलं हो मी करेन. म्हणून मी पहिल्यांदा चोरी करून ते नाटक मराठीत लिहिलं. पण मी त्यांची परमिशन, परवानगी घेतली ती योग्य अशी, त्या तिकडच्या माणसाला गाठून. मग नंतर मला वाटायला पण लिहावं. म्हटलं वयापरत्वे हळूहळू आपण थकत जाणार, मग किती वर्ष काम करणार. आणि लोकांनी आता पुरे म्हणण्यापेक्षा मीच नको आता पुरे असं म्हणावं. आणि मग मी लिहित होतो, मग चित्रपट लिहू लागलो, मग नाटक लिहू लागलो. मग वर्तमानपत्रामध्ये माझे स्तंभ येत होते. आणि कंटाळा आला होता थोडा. मुलगी एकुलती एक, थोडी उशिरा झालेली, ती वाढत होती. माझी बायको पण काम करते, मी ती माझ्यापेक्षा जास्त प्रसिद्ध आहे. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की दोघांपैकी एकाने काम करायचं. मग मी म्हटलं 2 वर्ष मी आराम करतो. मग 2 वर्षाची 3 वर्ष झाली. मग मुलगी हळूहळू, मग एक लक्षात येतं आपलं मूल जे असतं ते 7वी 8वी पर्यंत असेपर्यंत ते आपलं असतं. मग नंतर ते डायरेक्ट मी लग्न करतोय की मी लग्न करून आलोय इथे येतं डायरेक्ट.
आफ्टर टीनेज. हा,
हा, त्यामुळे मध्ये आपल्याला काही त्याचा संबंध नसतो. आपलं आपलं आपले नावाला पालक असतो, मध्ये आपलं नाव लागतं म्हणून. मग तेवढ्यात मग पुढे ते हे आलं, काय म्हणतो, महामारी आली, त्याच्यात सगळं 2 वर्ष बंद होतं, करत 6-7 वर्ष निघून गेली. आणि आता म्हटलं करूया काहीतरी. मग मी एक नाटक लिहिलं, ते 4 अंकी नाटक आहे, ते बघूया आता. त्याला 4 अंकी नाटक म्हणजे 25 मिनिटाचे 4 अंक आहेत, कारण लोक हल्ली 25 मिनिटाच्या वर बघू शकत नाहीत. म्हणजे ज्या क्षणी दृश्य संपतं आणि प्रेक्षागृहात काळोख होतो त्या क्षणी लोक खिशात काजवे घेऊन आलेत की असं वाटतं इतके मोबाईल लागतोय सुरू होतात.
बरोबर.
तर त्यांना काय सांगणार, जाऊ दे. तर मग मी ते नाटक लिहिलं. मग ते नाटक दुरुस्त करण्यात थोडा वेळ गेला. मग दुसरं एक नाटक अर्ध लिहून ठेवलंय. असं करत बघता बघता 5-7 वर्ष गेली. मग तरी नाटक वगैरे चालूच होतं. म्हटलं आता बहुतेक माझी काही लोकांना गरज नाही असं दिसतंय, आपण आता कशाला ह्याच्यात पडायचं. पण तेवढ्यात मग गिरीशने विचारलं, म्हटलं बाबा बघ मी 7 वर्षानंतर काम करतोय, माझा रंगभूमीशी स्पर्श तुटलेला आहे, तुझा आहे तर बघा. म्हणजे तो म्हणे नाही रे आहे रे, करूया रे आपण. मग आता मी करतोय, आता मला आवडलंय. आता मी ते माझं जे दुसरं नाटक आहे ते मी पूर्ण केलंय, त्याच्यात मी स्वतःच काम करणार आहे. म्हणजे नाटक वाईट आहे दुसरं कोणी करणार नाही म्हणून नाही, मला असं वाटलं म्हणून मी त्याच्यात काम करणार आहे. तिसरं एक नाटक लिहिलंय ते मी बसवणार आहे. आता पुढे करेन मी काहीतरी, पण गंमत आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे
आपल्या किस्स्यांमध्ये किंवा लिहिण्यामध्ये जे व्यंग येतं ते आपोआप म्हणजे मनापासून की आपण ते डेव्हलप केलेली स्किल.
मग येतं. म्हणजे मला ना कायम असं वाटतं जगातल्या प्रत्येक गोष्टीकडे विनोदाने बघता आलं पाहिजे.
म्हणजे प्रसंग वाईट असतो, एक प्रेतयात्रा चाललेली असते, जो गेलेला असतो त्याला काहीच भावना नसतात, पुढे जो असतो त्याच्या मनामध्ये गेल्याची भावना असते, त्याच्या बाजूला असतो तो भाऊ असतो त्याचा, त्याला आता हिस्से दोन होणार त्याच्या आपल्याला त्याच्या विचारात असतो. असं करत करत तुम्ही प्रेतयात्रेच्या शेवटी येता ना तेव्हा लोक टाळ्या बिळ्या मारत असतात आणि तिथे आनंदाचं वातावरण असतं. त्याला पुढे काय चाललंय, कोण गेलाय काही माहित नसतं. सो प्रत्येक गोष्टीकडे असं बघता येतं, तुम्ही तिथे तसंही बघू शकता किंवा असंही बघू शकता. तर मला ते तसं विनोदाने बघायला आवडतं. म्हणजे एकदा माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलो होतो मी, तिथे मला एका काचेच्या बशीमध्ये शिरा आणि उकडलेलं अंड असं दिलं गेलं, गोड गोड शिरा आणि उकडलेलं अंड. आणि माझ्या बाजूला त्यांच्या घरचं मांजर होतं, त्याला चांदीच्या थाळीमध्ये खीर आणि हे दिलं गेलं होतं. मी म्हटलं अरे ह्याच्यापेक्षा माझी किंमत कमी आहे की काय? आता म्हटलं तर ही चिडून जायची घटना आहे, पण मला त्याच्यामध्ये एक विचित्र विनोद दिसला. तर माझा तसाच विचार करतो मी, त्याला काय करणार मी, म्हणजे नाईलाज आहे तो. माझी आई मला नेहमी म्हणायची, असं मी काय बोललो की काय जीव जन्माला घातलाय देव जाणे म्हणून.
आपण अभिनय आणि लेखन दोन्हीमध्ये केलंय, पण आता आपल्याला दोन्हीमधनं कशाला म्हणजे जास्ती आवड कशात असं वाटतं की हे?
अगदी खरं सांगू का, मला जेव्हा प्रश्न विचारतात की मालिका, चित्रपट आणि नाटक ह्याच्यातलं तुम्हाला आवडतं काय, तर मी म्हणतो जे मला जास्ती पैसे देईल ते, कारण हा माझा व्यवसाय आहे.
हा हा. अरे वा.
मी काय हा धर्मार्थ किंवा फुकट करायला आलेलो नाही. एखादा माणूस जसा एखाद्या कचेरीत नोकरीला जातो, एखादा माणूस दुकानात जातो, तसा मी रंगभूमीवरती येतो आणि त्याच्यामध्ये आवड असते, हौस असते आणि निवड आपल्या हातात असते. त्यामुळे जे जास्ती पैसे देईल ते मला आवडतं. त्यामुळे कधी मला लेखन आवडतं, कधी मला हे आवडतं. पण मनापासून विचाराल तर अगदी खरं सांगायचं तुम्हाला परत विचित्र वाटेल, पावसाळा असला की मला लेखन बरं वाटतं, घरी बसून शांतपणे लिहायचं. उन्हाळा असेल तर मला तालमी करायला आवडतात, कारण त्या वातानुकूलित ह्याच्यात असतात. आणि थंडीमध्ये ह्या दोघातलं जे काय असेल ते दोन्ही करायला आवडतं.
बरोबर आहे.
आणि कसं आहे की एवढ्या वर्षानंतर असं नाही करून चालत की माझी ही निवड म्हणजे ती निवड. जे तुम्हाला आहे ना ते हुकमी करता आलं पाहिजे की मी आता पावसाळा आहे ना तर मी नाही ना प्रयोग करायला जाणार आहे, तर मग मी नाटक लिहिणार किंवा मी चित्रपट लिहिणार आणि तो लिहिण्यासाठी 2 महिने आधी तयारी करून तो चांगला होईल असा मनापासून प्रयत्न करणार. मला जमेल की नाही असं म्हटलं मग सगळेच ऋतूमध्ये समस्या होऊ शकतात ना.
बरोबर आहे. पण जेव्हा आपण लिहिता तेव्हा आपण जसं म्हटलं की मराठी भाषा आपण पूर्णपणे 100% प्रयत्न असतो की मराठी भाषाच वापरायची, मग तेव्हा त्या चित्रपट आणि ते लिहितानाही तेच होतं?
हो हो, मी माझ्या परीने संमत. मग काय होतं आता तुमच्या बोलण्यामध्ये व्यवस्थित मराठी शब्द येतात, पण दुसरी कुठली असेल तर तिच्या बोलण्यामध्ये भरपूर इंग्रजी शब्द येतील. तर मी त्या पात्राची योजनाच अशी करतो की मग मी म्हणतो म्हणजे मी सुटून जातो, तर हल्ली असं बोलतात, मला आवडत नाही, पण लोकांना हे असं दाखवायचं आहे.
हा.
पण माझ्या मते आपल्या भाषेमध्ये बोलता आलं पाहिजे, पण दुसरीही भाषा तितकीच चांगली असली पाहिजे. आता मी हिंदी भाषिक ठिकाणी जातो तेव्हा बऱ्याच वेळा मी पकडला जातो मी की माझ्या हिंदीला जैसे कहते हैं ना कि आपके हिंदी को मराठी की बू आती है, ये 10-15 मिनट के बाद लोग बोलते हैं.
हा हा. बरोबर आहे, टच येतो बरोबर.
मराठी माणूस जो बोलतो है आणि है हा फरक त्याला कळत नाही, तो कळायला लागतो.
हा, नाही कळत.
नुकते कुठे द्यायचे, बाढ म्हणायला लागतं, लढना म्हणायला लागतं, हे सगळं ते आपोआप ते वाचून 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 माझ्या मते जास्तीत जास्त तो वाचतो.
हम्म हम्म.
कलाकाराला सुद्धा जास्तीत जास्त वाचलं पाहिजे, लेखकाला सुद्धा जास्तीत जास्त वाचलं पाहिजे. कलाकाराला अशा सगळं वाचलं पाहिजे की एखादी घटना जेव्हा नाटकात असते तेव्हा ती तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष आलेली नसते, पण तुमच्या वाचनात कुठेतरी तशी समांतर एखादी घटना आलेली असते आणि त्या घटनेवरती तो माणूस कसा वागतो, कसा बोलतो, काय पद्धतीने प्रतिक्रिया देतो ह्याचा आयता संदर्भ तुमच्या हातात असतो.
हम्म हम्म.
मग त्याला तुम्ही तुमच्या साच्यामध्ये घालून ते करू शकता, असा वाचनाचा फायदा तुम्हाला होतो.
बरोबर. बरोबर. आता जसं आपण म्हणाला होता की जसं आता प्रेक्षकांची किंवा कोणाची पाहण्याची बघण्याची जी आहे ती लिमिट होऊन गेली आता, म्हणजे कारण रील्सचा जमाना आहे म्हणायचा तर त्याच्यामध्ये हे नाटकं किंवा हे पाहायला येणं कसा प्रतिसाद आहे लोकांचा, आणि त्यातूनही आपल्या याच्यात करण्यात किंवा लिहिण्यात आपल्याला शॉर्ट करावं लागतं का की नको यार एवढे मोठे सीन नको, आपण याला लहान करू?
नाही, मुळात काय आहे ना, हल्ली तुम्ही नाटकं बघाल ना तर एकेका अंकामध्ये 5-5 6-6 वेळा काळोख होतो, 5-5 6-6 दृश्य असतात. काळोख झाला ना की तुमचं असं होतं. पूर्वी जर तुम्ही ना उदाहरणार्थ सूर्याची पिल्ले नावाचं नाटक जर तुम्ही कानेटकरांचं वाचलं तर पहिला अंक सुरू होतो, पहिला अंक संपतो, एक दृश्य, त्याच्यामध्ये काळोख हा प्रकार नाही, दृश्य संपत नाही. असं सलग लिहिणं ही एक कला आहे, ती हल्ली कमी झाली कारण मालिकांचा प्रभाव आहे.
बरोबर.
क्षणार्धात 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 दृश्य बदलत राहतात, त्यामुळे मोठा विचार किंवा लांबीला समृद्ध विचार करतच नाहीत हल्ली, तुकड्या तुकड्या तुकड्यात होतं. चित्रपटात ते गरजेचं असतं, त्या पद्धतीने तुम्हाला ते करायला लागतं.
हम्म हम्म.
चित्रपटात अतिशय छोटे छोटे तुकडे वेगवान असतात, मालिकेमध्ये छोटे छोटे तुकडे वेगवान होऊ शकतात पण ते खर्चिक होतो जास्ती, आणि नाटकामध्ये ते केलं तर रसभंग होतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळे त्या पद्धतीने तसं लिहिता आलं पाहिजे.
ज्या शैलीचा आहे त्या पद्धतीने लिहिणे.
हा, तुम्ही तुमची शैली बदलून नाटकाची नाट्य लेखनाची एक वेगळी शैली असते, मालिका लेखनाची एक वेगळी शैली असते, चित्रपट लेखनाची एक वेगळी शैली असते, ती तुम्हाला आत्मसात करून घ्यायला लागते.
बरोबर. पण म्हणजे अजूनही शेवटचं आहे की अजूनही लोक नाटकाला तेवढा प्रतिसाद देतात का?
येतात. आम्हाला त्याचं अत्यंत महत्वाचं कारण असं वाटतं की हे जे विश्वबंदी वगैरे आली होती महामारीमुळे विश्वबंदी, त्यानंतर काय झालं की त्या काळात लोक छोट्या पडद्याकडे वळले आणि दुसरं काहीच नव्हतं. बघून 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 त्यांना बहुतेक आतून कबूल करणार नाही पण थोडा उबग आला असावा आणि त्यांना काहीतरी जिवंत करमणूक हवी होती. आणि सुदैवाने म्हणा किंवा लेखक सुद्धा कोंडले गेले असल्यामुळे म्हणा, ती एकदम वाफ निघाली त्यांची सुद्धा. आणि त्यांच्याकडनं सातत्याने 3, 4, 5, 6, 7, 8, 10 नाटकं चांगली लिहिली गेली. एक 2-3 नाटकं अत्यंत बकवास होती, मी कबूलच करतो, कारण मी एकदा जज होतो, परीक्षक होतो एकदा, तिथे मला काही काही वेळेला शिक्षा वाटायची बसणं, पण ते कर्तव्य होतं म्हणून. पण 5, 7, 8, 10 नाटकं उत्तम आले. गिरीशनीच आमच्या त्यातली 2-3 नाटकं केली आणि ती चांगली झाली आणि लोकांना जिवंत करमणूक आणि ती चांगली मिळाली म्हणून लोक ओढले गेले. ओढले गेले म्हटल्यानंतर मग काय होतं ना की एखाद्या गोष्टीचं विक्री वाढली की उत्पादनही वाढण्याकडे त्यांचे लोकांचं कल जातो, चांगलं लिहिण्याकडे लोकांचा कल गेला.
बरोबर.
दिग्दर्शकही थोडे सावध होऊन नको ना, हे नको, तयार आहे म्हणून नको, 2 महिन्याने झालं तरी चालेल, अशी काही ना म्हणजे आपण म्हणतो की महामारीनंतर समजा 50 नाटकं आली असतील तर त्या 50 नाटकामधली जवळजवळ एक 7, 8, 10 नाटकं सोडल्यात, उरलेली नाटकं बरी होती, काही चांगली होती, काही उत्कृष्ट होती.
हम्म.
त्यामुळे लोकांना एक घाऊक चांगली दर्जेदार करमणूक मिळाली. आता आमच्या हातात आहे की ते जे आता एक सुरू झालंय, पाऊल टाकलंय, तो जो ते काय म्हणतो आपण, काय म्हणतो, पूर्वीच्या महाभारतात जसं कांड असे, पर्व असायचं, तसे पर्व तसं सुरू ठेवलं पाहिजे.
हम्म हम्म. हा हा हा.
त्यासाठी आपण जागृत राहिलं पाहिजे आणि त्यामुळे प्रेक्षकांना नाही दोष, ते पैसे देऊन बघायला येतात, ते तुम्हाला खरेदी करायला आलेले असतात.
जबाबदारी आली म्हणजे बरोबर.
त्यामुळे जर्दाळू असं नाही म्हणत की ह्या माणसाच्या घरी मी नाही खायला जाणार म्हणून. चांगला जर्दाळू असेल तर चांगली माणसं विकत घेतील. तर तसं ते व्हायला पाहिजे आणि ते आमच्याच हातात आहे. प्रेक्षकांची साथ आहेच, ते आहेत म्हणून तर आम्ही रिकाम्या मंचासमोर कोणी काही करू शकत नाही. जगातला सगळ्यात मोठा नट सुद्धा समोर कोणी नसेल तर घाणेरडं काम करतो. तर ते सगळं आता पुढे पकड घेऊन त्याच्यावर केलं पाहिजे असं वाटतं मला.
आपण खूप छान गप्पा मारल्या, खूप छान वाटलं. Webdunia मराठीमधला आपण एवढा वेळ दिला, खूप खूप धन्यवाद.